खानापूर शहरात नव्यानं उभारण्यात आलेल्या शिशु व माता हॉस्पिटल नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा बुधवार दिनांक 11 रोजी 11 वाजता होणार आहे. यावेळी उद्घाटन कार्यक्रमाला राज्याचे आरोग्यमंत्री दिनेश गुंडूराव व पालकमंत्री सतीश जारकीहोळी, आमदार विठ्ठलराव हलगेकर व इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन सोहळा होणार आहे. या हॉस्पिटलमध्ये 60 बेडची सोय असून 50 बेड बाळंतिणींसाठी तर 10 बेड नवजात शिशूंसाठी तयार आहेत. खानापूर हॉस्पिटलसाठी सर्व उपकरणे व सामग्रीही उपलब्ध झाली आहे. ग्रुप डी कर्मचारी तसेच डॉक्टरांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करून कामाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर दोन डायलिसिस मशीनची सोय केली जाणार आहे. याचबरोबर सरकारी दवाखान्याची जुनी इमारत जीर्ण झाली असून त्याच ठिकाणी नव्या जनरल हॉस्पिटलसाठी जवळपास 35 कोटी रुपये मंजूर झाले असून लवकरच कामाचा शुभारंभ होणार आहे. या इमारतीमध्ये 100 बेडची तीन मजली इमारत उभी करण्यात येणार आहे. या कामी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश कोणी, तालुका आरोग्य अधिकारी महेश किवडसन्नावर, डॉक्टर नारायण वड्डींनावर आदींनी नवीन हॉस्पिटलची पाहणी करून बुधवारी होणाऱ्या उद्घाटन कार्यक्रमाची माहिती घेतली. तरी कार्यक्रमाला तालुक्यातील जनतेने तसेच भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार विठ्ठलराव हलगेकर म्हणाले की, भाजपच्या बोमाई सरकारच्या काळात खानापूरच्या हायटेक बस स्थानकासाठी तसेच शिशु व माता हॉस्पिटलच्या उभारणीसाठी मोठ्या निधीची तरतूद करण्यात आली होती. याचबरोबर हेस्कॉम कार्यालयाच्या नूतन इमारतीसाठी निधी मंजूर करून एकाच वेळी तीन इमारतींचा उद्घाटन सोहळा होणार आहे, अशी माहिती दिली. यावेळी पत्रकार परिषदेला खानापूर बस आगाराचे डेपो मॅनेजर महेश तिरकन्नावर, अधिकारी विठ्ठल कांबळे तसेच खानापूर सरकारी दवाखान्याचे डॉक्टर नारायण वड्डीनावर आदी उपस्थित होते.